मिक्सरच्या भांड्यामध्ये बीट टाकून तर पहा, बीट एवढं पौष्टिक आहे की प्रत्येक आईला वाटतं आपल्या मुलाने ते खायलाच हवं, पण मुलंसुद्धा हट्टी असतात, त्यामुळे ते बीट तर खात नाहीत. बीटाची चव मुळात वेगळी असते, त्यामुळे कोणत्याच मुलांना बीट आवडत नाही. या पद्धतीने केली ना तर खरं सांगते, खरं तर ह्या रेसिपीमध्ये आपण बीट वापरले हे मुलांना समजणार नाही आहे, पण मुलं खूप आवडीने खातील, कारण ही एवढी चविष्टसुद्धा होणार आहे.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, आता इथे मी ही रेसिपी माझ्या मुलासाठी बनवते आहे, त्यामुळे मी इथे अर्ध्या बीटाचा वापर करणार आहे. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये ही रेसिपी करायची आहे त्यानुसार तुम्ही बीट कमी जास्त घेऊ शकता, पण ही रेसिपी एवढी कमाल होते की मुलं खरंच आवडीने खातात. अर्ध्या बीटापासून एका मुलाचं नाश्त्यासाठी पोट आरामात भरेल एवढी ही रेसिपी तयार होणार आहे. तर पहा, त्यासाठी इथे मी अर्ध बीट घेतलं, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि बीट अशा तुकड्यांमध्ये कट करून घेतले. तुम्ही बीटाचे लहान मोठे तुकडे अगदी कसेही करू शकता. आपल्याला हे बीट मिक्सरमध्ये घालून छान असं बारीक करून घ्यायचे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही मोठ्या तुकड्यांमध्ये कट करा किंवा अशा पद्धतीने थोड्या लहान लहान पीसेसमध्ये केलं तरी चालेल. तर पहा, यामध्ये मी एक हिरवी मिरची वापरणार आहे. तुम्हाला मिरची किती प्रमाणात घालायची आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचंसुद्धा प्रमाण कमी जास्त करू शकता. पाण्याचा एक थेंबही न वापरता आपल्याला हे बीट छान असं बारीक वाटून घ्यायचे. तर पहा, इथे मी संपूर्ण बीट अशाच पद्धतीने वाटून घेतलं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 1-2 पाकळ्या लसणाच्या आणि थोडंसं आलंसुद्धा वाटतेवेळी घालू शकता. हे अजून पौष्टिक करण्यासाठी यामध्ये मी एक छोटी सिमला मिरची कट करून घातली आणि थोडासा कोबी घातलेला आहे, तोसुद्धा असा बारीक कट करून घेतला आहे. तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा ज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या नक्कीच तुम्ही बारीक कट करून यामध्ये ॲड करू शकता. पालेभाज्या असतील त्या घातल्यात तरी चालेल. आता यामध्ये मी थोडीशी धना पावडर घातली आणि अगदी थोडी हळद घातलेली आहे. हे सर्व मसाले छान एकजीव करून घेऊया. आपण हिरवी मिरची आधीच घातली आहे, त्यामुळे मी इथे लाल तिखटाचा वापर करत नाही आहे. या रेसिपीत शक्यतो हिरवी मिरचीच वापरा, त्यामुळे चवीत फरक पडतो. आता पहा, इथे मी थोडंसं बेसन पीठ घातलं यामध्ये. आपल्याला बेसन पीठ एकदम घालायचं नाही आहे, कारण आपल्याला मेन या भाज्यांची जी चव आहे किंवा मेन आपल्याला यामध्ये भाज्या जास्त हव्या आहेत, त्यामुळे पिठाचा वापर जास्त करायचा नाही आहे. जर पीठ जास्त झालं, मुलं कमी क्वांटिटीत खातील आणि मग त्यांच्या शरीरात तेवढ्या भाज्या जाणार नाही. जितकं गरजेचं आहे तितकंच पीठ घालायचं. ह्याला छान बाइंडिंग येईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचे.
तर पहा, इथे मी अर्ध्या वाटीलाही थोडं कमी बेसन पीठ वापरले. चवीनुसार मीठ घातलं. मीठ शेवटी घाला, मिठामुळे पाणी सुटतं. जर आपण मीठ आधीच घातलं तर त्याला पाणी सुटेल आणि मग पीठ जास्त वापरावं लागेल, तर त्यामुळे आपल्याला मीठ शेवटी घालायचं आहे. अर्ध्या वाटीलाही कमी बेसन पीठ घालून आपण हे सर्व छान एकजीव करून घेतलं. बघा, हे पीठ मळताना खूप जास्त असं मॅश करून मळायचं नाही आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
जर हे पीठ तुम्ही खूप जास्त मॅश करून मळलत ना तर मग ह्याला पाणी सुटेल, त्यामुळे शक्यतो हे पीठ जास्त मॅश करायचं नाही. आणि जेव्हा आपण हे पीठ तयार करायला घेतोय तेव्हाच गॅसवरती कढई ठेवून तेल गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. जास्त वेळ हे जर पीठ ठेवलं तर याला पाणी सुटू शकतं. पहा, मीडियम फ्लेमवरती आपल्याला अशा पद्धतीने याची भजी करून घ्यायची आहे. अगदी छोटी छोटी भजी सोडायची आहे म्हणजे ती छान कुरकुरीत होते आणि मुलांनासुद्धा खूप जास्त आवडते. आपण ही भजी तळून घेतोय त्यामुळे याचा अजिबात उग्रवास राहत नाही बीटाचा, त्यामुळे मुलांना समजत नाही की ही भजी बीटापासून तयार केलेली आहे. तर पहा, अशा पद्धतीने कढईत जितकी बसेल तितकी भजी मी सोडून घेतली. मस्त अशी पहा, एक साईडने झाल्यानंतरनं तिला थोडीशी हलवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवा. लो फ्लेमवरती ही भजी तळू नका. जर तुम्ही लो फ्लेमवर तळायला गेलात तर भजी तेल जास्त पितील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला यामध्ये अजिबात सोड्याचा वापर करायचा नाही आहे. सोडा न वापरताच ही भजी छान खुसखुशीत होते, त्यासाठी गॅस मीडियम टू हाय ठेवायचा. शक्यतो मोठ्या गॅसवर ही भजी तळली ना तर मग भजी छान कुरकुरीत होते. पहा, इथे मी जवळपास 2 ते 2.5 मिनटं ही भजी तळून घेतलेली आहे आणि आता आपण ही काढून घेऊया. मीडियम टू हाय फ्लेमवरच मी ही भजी तळून घेतली. अशा पद्धतीने तेल निथळून ही भजी काढून घ्यायची. अजिबात तेलकटसुद्धा होत नाही, मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. पहा, इथे मी आधी ही संपूर्ण भजी अशा पद्धतीने काढून घेतली. बघू शकता तुम्ही किती मस्त दिसते ना, आणि असं वाटतं मुलांना की मंचुरियन आहेत. खरं तर माझ्या मुलांना मी मंचुरियन म्हणूनच ही भजी देते. रंगसुद्धा पहा, अगदी बाहेर गाड्यावर मिळतात ना तशा मंचुरियनसारखा आला आहे. आपण यामध्ये कोबीसुद्धा वापरला आहे, त्यामुळे मुलंसुद्धा कन्फ्यूज होतात, हा मंचुरियन असेल असं त्यांनाही वाटतं. खायचा कलर वगैरे वापरायची सुद्धा गरज नाही आहे, बीटामुळे अप्रतिम कलर येतो. आणि पहा मस्त होतात, वरतून अगदी कुरकुरीत होतात. नक्की एकदा ट्राय करून पहा. केल्यानंतर मला कमेंट करून कळवा की तुमच्या मुलांना या पद्धतीची भजी आवडली की नाही. बरं चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.